नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर. प्रतिभेच्या सावल्याच्या सहाव्या भागात आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आधीच्या भागांमध्ये आपण प्रेमाबद्दल पाहिलं, एका प्रेमी युगुलाची भेट पाहिली, विरह पाहिला आणि आयुष्यामध्ये कितीही अवघड प्रसंग आले तरी आयुष्य हे चालूच असतं. अशा वेळी एक नवी उमेद, आशेचा नवा किरण आयुष्य जगण्यासाठी आपल्याला खूप पाठबळ देऊन जातो. आणि याच संकल्पनेवर दोन कवी कशा प्रकारे व्यक्त होतात ते आपण आता बघूया. पहिले कवी आहेत यशवंत देव. त्यांच्या या गीतामधला जो नायक आहे त्याला अतिशय व्याकुळ असा विरहाचा काळ सहन करायला लागला, पण त्यानंतर आशेचा एक किरण त्याचं आयुष्य किती सुंदर प्रकारे उजळून टाकतो ते या गीतामध्ये व्यक्त केलेलं आहे. आपण आता ते ऐकूया. विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. होता हृदयाची दोषकले, जखमेतून क्रंदन पाझरले. घाली फुंकर हलकेच कुणी, स्वर आले दुरुनी. पडसाद कसा आला न कळे, पडसाद कसा आला न कळे. अवसेत कधी कातम उजळे, संजीवन मिळता आशेचे, निमिषात पुन्हा जग सावरले. किमया असली का केली कुणी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी. जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले दुरुनी. आणि त्याचबरोबर कवी सुधीर मोघ्यांचं जे हे गीत आहे ते एका चित्रपटामधलं आहे आणि त्या चित्रपटाची जी नायिका आहे ती कुटुंबातल्या एका अतिशय संवेदनारहित अशा परिस्थितीमध्ये आणि तिला मिळणाऱ्या अशा अवघड वागणुकीमधून जात असते आणि तिला तिच्या आयुष्याबद्दल पुन्हा एकदा विचार करण्याची संधी मिळते, आयुष्य पुन्हा एकदा नव्या उमेदीने जगण्याची संधी मिळते आणि ती तिच्या गीतातून याबद्दल कशी व्यक्त होते ते आपण पाहूया.
आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी आवाहणाऱ्या गाण्यातुनी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी वाहणाऱ्या गाण्यातुनी. लहरेन मी मी बहरेन मी शिशिरातुनी उगवेन मी, एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. धन्यवाद.